पावसाने हलकी उसंत दिल्यामुळे सोमवारी ठाणे महापालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची कामे मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी सुरू केली आहेत. या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सोमवारी सायंकाळी केली. माजीवडा उड्डाणपूल येथे एकेका मार्गिकेवरील वाहतूक वळवून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत खड्डे भरण्याचं काम सुरू असताना आयुक्त राव यांनी त्या ठिकाणी भेट दिली आहे. रात्रीपर्यंत सगळे खड्डे भरून रस्ता वाहतूक योग्य करावा असे निर्देश त्यांनी दिले आहेत. तसेच रस्ते दुरुस्ती करताना त्यामुळे अनावश्यक उंचवटा तयार होऊन दुचाकीस्वारांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याच्याही सूचना राव यांनी केल्या आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड, संजय कदम आदी उपस्थित होते. माजीवडा उड्डाणपुलाखाली रस्ते दुरुस्तीची कामही यावेळी आयुक्त राव यांनी पाहिले आहे. त्यानंतर मेट्रोद्वारे आनंदनगर नाका आणि कासारवडवली नाका येथे सुरू असलेल्या कामाची पाहणी आयुक्त राव यांनी केली आहे. कासारवडवली नाका येथील बरिकेंदिंगचे क्षेत्र कमीत कमी करून हा नाका मोकळा करावा, त्यामुळे उजवीकडे वळणारे, युटर्न घेणारे यांना जास्त जागा मिळेल आणि त्या भागातील वाहतूक कोंडी कमी होईल. येत्या दोन ते तीन दिवसात येथील वाहतुकीसाठी अधिकची जागा उपलब्ध करून द्यावी असे निर्देशही आयुक्त राव यांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. पारसिक मुंब्रा येथे रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. पुढील दोन ते तीन महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो, मी आश्वासन देत नाही तर मी काम करतो, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावर टीका केली आहे. आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामे पूर्ण करतो असंही ते म्हणाले आहेत. सोमवारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळी ते म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये पारसिक चौपाटीचं स्वप्न पाहिलं होतं, आज ते सत्यात उतरतंय. येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असं सांगतानाच मी कोणत्याही कामाचं क्रेडिट घेत नाही, माझं काम बोलतं. सन दोन हजार नऊ साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचं स्वप्न पाहिलं होतं. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमण हटवले, त्यामुळे येथील भूमाफियांनी पंचवीस कोटी खर्च करून डॉक्टर अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण दोन दौरे केले आणि चौपाटीचं काम मार्गी लावलंय. रेतीबंदर खाडीकिनारी चार किमी लांबीच्या बेचाळीस एकर जागेवर सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवर चौपाटी उभारण्यात येते. खाडीवर चालण्यासाठी देशातील पहिला तरंगता मार्ग, थीम पार्क, अँफीथिएटर, बोटिंग, क्रीडा व मनोरंजनाची अद्ययावत साधनं यासह जवळपास अठरा अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवर उभ्या केल्या जात आहेत, असं डॉक्टर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलंय. माझ्या मतदारसंघासाठी यापूर्वी कधीही निधीची कमतरता भासत नव्हती. आपण प्रस्ताव मांडला की एकनाथ शिंदे हे लगेच निधी देत होते. सन दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस दरम्यान एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी कधीही आपला विकास निधी थांबवला नाही. पूर्वी ठाण्यात निधीचं राजकारण कधीच झालं नव्हतं, ते आता सुरू झालंय. तेव्हाच ते एकनाथ शिंदे होते, मात्र आता त्यावर आपणाला काही बोलायचं नाही. मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण कळवा मुंब्र्याचा विकास केला. हा विकास करीत असताना कधीही स्वप्न दाखवली नाही, ते सत्यात उतरवण्याचं काम केलं. केवळ आश्वासन देण्याचं निधी आणल्याचं बोलत नसल्याचं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाण्यातील कंत्राटी सफाई कामगारांनी ठाणे महापालिका मुख्यालयाबाहेर मंगळवारी सकाळी आंदोलन केले. श्रमजीवी रयत संघटनेच्या वतीनं हे आंदोलन छेडण्यात आले. Metro waste handling private limited या ठेकेदाराकडे कार्यरत असलेल्या सुमारे पंचावन्न कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. Metro waste handling private limited कंपनीनं कामगारांना कामावरून कमी करण्याचा घाट घातला आहे. त्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आली असून सर्व कामगार हवालदिल झाले आहेत. कामगारांना जानेवारी दोन हजार वीस पासून वार्षिक रजेचा पगार दिलेला नाहीये, तर फायलेरिया विभागातील कामगारांचा दोन महिन्यांपासून पगार थकीत ठेवला आहे. याबद्दल वारंवार पत्रव्यवहार पाठपुरावा करून सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे नाईलाजास्तव हे धरणे श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. कामगारांच्या व नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या नियमबाह्य ठेकेदार Metro Waste Handling Private Limited आणि अरेरावी करणारे बालाजी ट्रान्सपोर्ट या दोन्ही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी यावेळी कामगारांनी केली आहे. स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक कामगार ठाणे शहराला सुंदर व स्वच्छ बनवण्याचा प्रयत्न करीत असतात, मात्र याच कामगारावर आता उपासमारीची वेळ आली आहे. प्रशासन देखील गांभीर्यानं लक्ष देत नसून ठेकेदारांना पाठीशी घालत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने कामगारांनी एकत्र येत आंदोलन छेडले, तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा यावेळी कामगारांनी दिला आहे.
मी सीपी तलाव वागळे ह्या डम्पिंग ग्राउंडमध्ये सफाई कामगार म्हणून ह्या पदावर बारा वर्षापासून काम करत आहे. आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला Metro Waste Handling Private Limited ही कंपनी आली, ह्या कंपनीनं जेव्हापासून आली तेव्हापासून आमच्यावर अत्याचार, छळवणूक आणि मानसिक त्रास देण्यास चालू केलेला आहे. आज सध्याच्या घडीला दोन महिने झालं पगार दिलेला नाहीये. त्यानंतर वार्षिक रजेचा पगार आहे तो पण दोन वर्षाचा दिलेला नाहीये आणि पंचावन्न कामगारांना त्यांनी घरी बसवलेलं आहे, नोटीस दिलेली आहे. आणि मी आम्ही महानगरपालिकेला सतत निवेदन देत असतो. हे बघा, हे निवेदन दिलं होतं की ठेकेदाराचं छळवणूक होत आहे आणि ह्या निवेदनानुसार आम्ही अधिकाऱ्याकडे येऊन महापालिकेचा वारंवार पाठपुरावा केला आणि ज्या दिवशी आम्हाला नोटीस दिली त्या दिवसानंतर सतत आम्ही महानगरपालिकेमध्ये येत आहोत आणि अधिकाऱ्याकडे सुद्धा पाठपुरावा करत आहे, पण आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नाहीये. त्यामुळे आम्हाला हे आंदोलनाचं पाऊल उचलावं लागतंय. कारण आमचे जे पंचावन्न कामगार आहेत भर पावसामध्ये आज घरी बसलेले आहेत, त्यांच्या मुलाबाळाला शिक्षणासाठी आज शाळेची फी भरायला पैसे नाहीयेत, हा महत्वाचा आहे. आणि ही मेट्रो कंपनी आमचा इतकं छळवणूक करते, मानसिक आणि आर्थिक आर्थिक बाबतीमध्ये पूर्णपणे आम्हाला खचून यांनी असा प्लॅनिंग केलेला आहे. एक लेटर बनवले, चेक बनवलेत पगार आणि लेवीचा, आणि त्यांनी स्वइच्छेने राजीनामा द्यावा, त्याच्यावर सही करा तरच तुम्हाला चेक देतो, असं आम्हाला धमकी वजा काही कामगारांना सांगण्यात आलेलं आहे. आणि हे मेट्रो कंपनीची धमकावण्याची जी भाषा आहे त्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगितले, वारंवार त्यांच्याकडे सुद्धा कारवाई करत असतो, हे बोलत असतो, तरी पण अधिकारी सुद्धा महापालिकेच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकायला तयार नाहीत. आतापर्यंत आम्ही भरपूर अधिकाऱ्यांना मिटिंग घेतोय, चार चार वाजेपर्यंत थांबतोय, पाच पाच वाजे दिवसभर आम्ही महानगरपालिकेत येतोय. जेव्हापासून आम्हाला कामगारांना नोटीस दिली आहे, जेव्हापासून कामगाराला काढून टाकलंय, त्यामुळे आम्ही असा विचार केलाय की जोपर्यंत आमचा दोन महिन्याचा पगार, वार्षिक रजेचा दोन वर्षाचे दोन पगार आणि आम्हाला कामावर घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये. आमची ही आता शेवटची भूमिका आहे. कारण आम्हाला अपेक्षा आहे प्रसार माध्यमांची, माध्यमांना मी धन्यवाद देतो की आम्हाला तुम्ही न्याय द्यावा, कारण आम्हाला महापालिका न्याय देत नाही, ठेकेदार न्याय देत नाहीयेत, त्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. आणि आमची जर ही ह्या जर आमच्या बाबी, ह्या जर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मुलाबाळाला बायकोला घेऊन इथं येऊन रोडवर थांबणार आहोत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. कारण आमचा हा अत्यंत म्हणजे आता खूप शेवटचं पाऊल उचललंय. कामगार काही हॉस्पिटलमध्ये आहेत, काही जण तर काल कामगार मला एक बोलत होता की मी रस्त्यावर उतरतो नाही तर त्या डम्पिंग ग्राउंडवर जाऊन उघडा झोपतो, एवढी परिस्थिती आज वाईट आलेली आहे. डम्पिंग ग्राउंडला ठाणे महानगरपालिकेमध्ये डम्पिंग ग्राउंड नाहीये, तो आमचा प्रॉब्लेम नाहीये, महापालिकेचा प्रॉब्लेम आहे. पण त्या प्रॉब्लेममुळे कंपनीला असं सांगण्यात येतं की आमच्या गाड्या खाली होत नाही म्हणून तुम्हाला आम्ही काढून टाकत आहे. आणि हा प्रॉब्लेम असल्यामुळे घंटा गाड्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. चार चार पाच पाच तास लाईन लागते. सीपी तलावाला जाऊन बघा तुम्ही एक वेळेस, त्यांची ड्युटी दोन वाजेपर्यंत आहे, घंटा गाड्यावाल्यांना सहा सात आठ नऊ वाजता आहेत. हे सगळं सब कॉन्ट्रॅक्टरचं प्रॉब्लेम आहेत. ह्या सगळं सब कॉन्ट्रॅक्टरचं प्रॉब्लेम असून सुद्धा अधिकारी लोक कोणीही मनावर घ्यायला तयार नाहीये.
ठाण्यात विविध रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर सोमवारी ठाणे शहर मनसेच्या वतीने घोडबंदर भागातील रस्त्यांवरील खड्डे प्रश्नी तीव्र आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कशाला गाता विकासाचे गाणे, खड्ड्यात गेले सगळेच ठाणे, महापालिका आयुक्त हाय हाय अशा स्वरूपाच्या घोषणा देत प्रशासनाचा डोळे उघडण्याचा प्रयत्न मनसेनं केला आहे. माजीवडा, कापूरबावडी, मुंबई नाशिक महामार्ग असेल किंवा घोडबंदरचा रस्ता, या सर्वच रस्त्यांवर खड्डेच खड्डे आहेत. घोडबंदर मार्गावर सध्या मेट्रोचं काम सुरू आहे. येथील रस्त्यांचं कॉन्क्रिटीचं काम ऐन पावसाळ्यात सुरू आहे. तीन दिवसापूर्वी घोडबंदर रस्त्याची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांबरोबर पाहणी केली. त्यानंतर तत्काळ रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवण्याचे आदेशही दिले होते. रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यासंदर्भात त्यानंतर पावसाची उघडीप मिळाल्यानंतर खड्डे दुरुस्तीची मोहीम हाती घेतली जाईल असं आश्वासन संबंधित प्राधिकरणानं दिले होते. या खड्ड्यांविरोधात मनसे आता रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. ठाण्यातील वेदांत हॉस्पिटल समोरील रस्त्यावर मनसेचे शहर प्रमुख रवींद्र मोरे यांनी समर्थकांसह आंदोलन केलंय. यावेळी खड्ड्यात बसून पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी कशाला गाता विकासाचे गाणे, खड्ड्यात गेले सगळेच ठाणे, महापालिका आयुक्त हाय हाय अशा घोषणाबाजी देत आंदोलन केलंय व प्रशासनाचं लक्ष वेधलंय.
अरे आता जी ठाण्याची ओळख आहे ती तलावांचं शहर, ते आता पुसून टाकायचं आहे. संपूर्ण ठाण्यात खड्ड्यांचं शहर म्हणून अशा आता बॅनर आम्ही लावणार आहे. कारण टीएमसीला काय पडलेलं नाही. इथे लोकांचे जीव चालले. दोन दोन दिवसापूर्वी दोन माईले वारला, इथे जीव गेला. आताही तुम्ही थोडा उभे राहा, इथे किती लोक पडतात बघा. जे लोकांनी पडू दे, ऍक्सिडेंट होऊ दे, त्यांचा पाय तुटू दे, मरू दे, ह्यांना काय पडलेलं नाही. हे मस्त एसीत बसणार.
काय सांगाल, मुख्यमंत्री या रस्त्यासाठी निधी दिली आहे?
तेच मला समजलं, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या रस्त्यासाठी म्हणजे खड्ड्यांसाठी निधी दिलाय. मग त्या निधीचा वापर काय होत नाहीये? पूर्ण तुम्ही घोडबंदर ठाण्यात कुठे जा, खड्डेच खड्डे आहेत. तुम्ही ते सकाळी बघितलं, वीस मिनिटाचा प्रवास असतो, त्याला दोन दोन अडीच तास लागतात. हे रोज इथल्या नागरिकांना त्रास घ्यावा लागतो. का त्रास घ्यायचा नागरिकांनी? तुमचे टॅक्स वगैरे वेळेवर भरतात ना? तुमचे टॅक्स भरत नाहीयेत का? इथून तर शंभर टक्के टॅक्स जातो. इथे एखादी प्रेग्नंट बाई तर इथून गेली, काय केलं, किती वेदना होतील त्याचं काय तुम्हाला पडलेलं नाही. समोर हॉस्पिटल आहे, तिथे येणारी बाई मला वाटतं रिक्षात असते, पण मुलाचं काय बोलते ईश्वराला माहिती. पण का तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय? टीएमसीचे अधिकारी कधी जागे होणार? त्यांना जाग यावी म्हणून आम्ही हे जे आंदोलन केलंय. पुढचं आंदोलन हा सगळा कचरा उचलणार आणि नगरपालिकेत नेऊन टाकणार.
साहेब, काही दिवसापूर्वी गायमुखचा रस्ता बनवला गेला.
तो रस्ता बनवलेला पण सगळा रस्ता वाहून गेलाय. कुठल्या दर्जाचं काम गेलं त्या कॉन्ट्रॅक्टरवर पहिले आणि हे करा, ब्लॅक लिस्टेड करा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा. हे गुन्हे दाखल करतील का नाही करणार? यांच्या सगळ्यांचे लागे बांधेत. आम्ही त्याचा एक लेटर देणार आयुक्तांना. आम्हाला बघायचं आयुक्त काय त्याच्यावर कारवाई करतात ते.